दुबे साहेबांचा सन्मान होतोय.
माईक थांबवले. चालू झाली. मुळशी तालुका हा पैलवानांचा तालुका म्हणून परिचित. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली आणि
महाराष्ट्र चॅम्पियन अर्थ रोहन पडाळे यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे या कुस्तीला.
कुस्तीला सुरुवात झालेली आहे. शेवटची कुस्ती चालू झालेली आहे. कोण होणार गदेचा मानकरी हे ठरणार आहे. आणि 2025 मध्ये या मुळशी तालुक्याचं खऱ्या अर्थानं फार मोठं भाग्य उजळलं. पैलवान मुरलीधर अण्णा मोहोळ या मुळशी तालुक्याचे खासदार झाले.
पैलवान सोमनाथ लहानू तांबे, मान्य तंटामुक्त अध्यक्ष, ग्रामपंचायत भावडी यांच्याकडून या कुस्तीला 2000 रुपयाचं बक्षीस आहे.
लिगाडे सर, जे बक्षीस येत आहे ते लिहून घ्या. एकदम जाहीर करो. शेवटची कुस्ती आहे. हा, लिहून घ्या. सगळ्यांचा नाम उल्लेख एकदम करू आपण. हा, माईक आता थांबवा, विनंती. तगडी कुस्ती, शेवटची कुस्ती, नियमाने वेळेने बांधलेली कुस्ती. शेवटच्या कुस्तीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. बोला. आनंदा पाडाळे यांचे बंधू बाळासाहेब पाडाळे, मल्ल सम्राट बाळासाहेब पाडाळे यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या वाणीचं कौतुक करून 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद. एक गोल. अनिकेत मांगडे लाल पट्टीचा हवेलीचा पैलवान आणि प्रतीक देशमुख मावळचा पैलवान निळ्या पट्टीचा आणि मुळशी तालुक्यामध्ये कुस्ती लागलेली आहे. कुस्ती करा पैलवान. हे 21वे शतक ज्ञान, माहिती, विज्ञान, तंत्रज्ञानाचं युग म्हणून ओळखलं जातं. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहत आहे. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद यासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. निरोगी निर्व्यसनी पिढी पाहिजे, ती या कुस्तीच्या माध्यमातून होत असते, या कुस्तीच्या माध्यमातून राहत असते. कुस्ती करा पैलवान. जबरदस्त मैदान. कैलासवासी पैलवान सागरभाऊ कोळेकर यांच्या स्मरणार्थ सागरभाऊ कोळेकर युथ फाउंडेशन आणि पैलवान समीर कोळेकर त्यांचे बंधू, पुणे केसरी आणि राष्ट्रीय खेळाडू, भावांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा आयोजित केली. खरोखर समीर आणि सागर एक राम लक्ष्मणाची जोडी होती. आज सागर भाऊ आपल्यामध्ये नाही. खरोखर कुठेही स्पर्धा असो, कुठेही मैदान असो, सागर भाऊ त्या ठिकाणी हजर असायचे. प्रत्येक पैलवानशी संपर्क असायचा त्यांचा. मग राजकीय क्षेत्र असेल, वारकरी संप्रदाय असेल, कुस्ती असेल, प्रत्येक ठिकाणी वावर असणारा पैलवान सागरभाऊ कोळेकर. आणि या स्पर्धेतली ही शेवटची कुस्ती, शेवटच्या कुस्तीचा थरार चालू झालेला आहे. अनेकांच्या काळजाचे धडधड वाढलेली आहे अशी कुस्ती. आणि द्वितीय क्रमांकासाठी रोख रक्कम 21,000 रुपये आणि मानाचा चषक. अशी कुस्ती, असे प्रेक्षक आणि असे पाहुणे महाराष्ट्राच्या कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने राष्ट्रीय तालीम संघ पुणे शहर व पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या मान्यतेने आयोजित केलेली भव्य आणि दिव्य अशी स्पर्धा. कुस्ती करा, गतिमान कुस्ती करा. विजयश्री कोणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालणार, कोण होणार? शबास करेचा मानकरी. आणि हलगी आणि कुस्ती एक समीकरण आहे. कोल्हापूरचा संजय उर्फ बापू आवळे हलगी बहादर. आणि पुन्हा कुस्तीला सुरुवात. शबास, दिलाने धाडसाने कुस्ती होणार आणि गतिमान कुस्ती चालू झाली. शबास, ज्याच्याकडे बँक बॅलन्स त्याची कुस्ती. शबास शबास शबास. आणि रेडला शबास गुण घेण्यासाठी सूचना केलेली. ओ ओ ओ, अरे बाप रे, एक गुण रेडला दिलेला. पहिल्यांदा लालचे गुण सांगितले जातात, नंतर
लाल 3 निळा 1 असा गुणफलक. शेवटचं 1.5 मिनिट बाकी आहे.
1.5 मिनिट राहिलेला आहे, 1.5 मिनिट.
दोघांकडं.
चला कुस्ती करा. बायनं लयजण सांगायला लागले, धर धर वडवड धर धर वडवड सोपं नाही. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे, विड्या गबाड्याचे काम नव्हे. कुस्ती करा. टिचभर छाती असते पण सुपा एवढं काळीज असावं लागतं. कुस्ती सोपी असती तर गल्ली बोळात सगळे शिवराज राक्षस झाली असते, सगळे सिकंदरच झाले असते. कुस्ती करा. शेवटचे काही टायमिंग राहिलेला आहे. सोमनाथ तांबे यांच्याकडून 5000 रुपये विजेत्या पैलवानला. शबास शबास शबास.
3-2, शेवटचे 30 सेकंद.
3 3 2 आणि 30 सेकंद बाकी.
बहुमूल्य असे 30 सेकंद.
काही घडू शकत 30 सेकंदामध्ये, काही घडू शकत. हो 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 हो.
3-3,
समसमान गो.
10 सेकंद.
10 सेकंद राहिलेले आहेत, पण त्यांच्यासाठी 10 तासासारखे आहेत. हा, जिद्द आणि जिदारी.
3-3, थांबा, 3-3 आहेत. शेवटचे 6 सेकंद, 10 सेकंद.
10.
बघता बघता समय
शबास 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 शबास. हो आणि वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. वेळ संपली.
आणि वेळ संपली.
टाळ्या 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 टाळ्या.
हा निर्णय पहा, निर्णय का निर्णय.
मरणाची कुस्ती याला म्हणायचं, मरणाची कुस्ती.
आणि बरोबर.
हे पहा,
बोल बजरंग बली की,
जय. हे पहा,
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. अतिशय शांततेत कुस्ती स्पर्धा पार पाडल्याबद्दल तमाम तमाम पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, कुस्तीगीर आणि कुस्ती शौकीन सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे मनपूर्वक आभार मानतो आणि झालेली सेवा.
संपल्या कुस्तीमध्ये.